ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಇಲ್ಲಿ ಬರೂರು ಕೇಂದ್ರದಲ್ಲಿ ನಡೆದಂಥ ಪರೀಕ್ಷೆಗಳು ಭಾಳ ಉತ್ತಮ ಗುಣಮಟ್ಟದಾಗಿದ್ದು, ಇದೇ ರೀತಿ ಸರ್ಕಾರ, ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಸರ್ಕಾರ ಇದೇ ರೀತಿ ಪರೀಕ್ಷೆಗಳು ನಡೆಸಬೇಕು. ಯಾಕಂದ್ರೆ ಓದ್ತಕ್ಕಂಥ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳಿಗೆ ಇದು ಭಾಳ ಅನುಕೂಲ ಆಗ್ತದೆ. ಈ ರೀತಿ ಪರೀಕ್ಷೆ ನಡೆಸೋದ್ರಿಂದ ಏನಾಗ್ತದಂದ್ರೆ ಮಕ್ಕಳು ಕೂಡ ತಮ್ಮ ಭವಿಷ್ಯದ ನಿರ್ಧಾರ ಬಗ್ಗೆ ತಾವು ಹೆಂಗೆ ಅಭ್ಯಾಸ ಮಾಡಬೇಕು, ಮುಂದಿನ ದಿನಮಾನಗಳಲ್ಲಿ ನಾವು ಹೆಂಗೆ ಜೀವನ ನಡೆಸಬೇಕು ಅಂತಕ್ಕಂಥ ಇದರಿಂದ ತಿಳ್ಕೊತಾರೆ. ಇದು ಕಾಪಿ ಮುಕ್ತವಾಗಿರುವಂಥ ಒಂದು ಪರೀಕ್ಷಾ ಈ ವರ್ಷ ಕೇಂದ್ರವಾಗಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ಇಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಕೂಡ ಪೈಲ ಕನ್ನಡ ಪೇಪರ್ಗೆ ಏನು ಫುಲ್ ಟೈಟ್ ಮಾಡಿಬಿಟ್ರು. ಅಲ್ಲಿ ಹಿಡ್ಕೊಂಡು ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ಓದ್ಕೊಂಬಂದು ಯಾವುದೇ ರೀತಿಯಾದಂಥ ಶಿಕ್ಷಕರ ಮೇಲಾಗಿರಿ ಕಾಪಿ ಮೇಲಾಗಿ ಡಿಪೆಂಡ್ ಆಗಲಿಲ್ಲ. ಎಲ್ಲ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳು ತಮ್ಮ ಸ್ವಂತವಾಗಿ ಬರೆದು ಇನ್ನು ರಿಸಲ್ಟ್ ನೋಡ್ಬೇಕು ಹೆಂಗೆ ಆಗ್ತಂತ.
आपल्या औराद आणि पंचक्रोशातील शाळेचे बरूर केंद्रामध्ये दहावीच्या परीक्षेत शेवटचा पेपर आणि सर्व विद्यार्थ्यांनी कॉपीमुक्त हे परीक्षा ह्यावर्षी सर्वांनीच प्रयत्न करून हे दिलं आहे. यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना अभ्यासाची चाहूल या वर्षापासून लागले असं म्हणायला काय हरकत नाही. आणि अशाच पद्धतीनं ह्यापुढेही ह्या ह्याच्यापेक्षा डिफिकल्ट हे करून कसं विद्यार्थ्यांना अभ्यास करण्याची हे एक प्रवृत्ती लावल्याची या शासनाचे मी आभार मानतो. आणि ह्यापुढं प्रत्येक शाळेमध्ये सी सी टी व्हीचं कॅमेरा बसवून म्हणजे जेणेकरून विद्यार्थ्यांना अभ्यासाची चाहूल आपोआप लागा आपोआप लावण्यास शासनाची सुद्धा सर्व तयारी तयारीच म्हणावे लागेल. एवढं सर्व विद्यार्थ्यांनी अशा परिस्थितीमध्ये पहिलीच वेळ अशा परिस्थितीच्या परीक्षेला सामोरे जात असताना विद्यार्थ्यांनी कुठल्याही याला न भीता अगदी समोपचाराने परीक्षा केंद्रावर कुठलंही गालबोट न लावता शांततेने आणि सर्वांनी सुस्थितीने परीक्षा दिल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचा आभार मानून सर्वांनी आपल्या या परीक्षा ह्याच्यामध्ये यशोगाथा म्हणजे सर्वांनाच यश मिळावं ही प्रार्थना करून माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद.
पालक म्हणून तुम्ही काय संदेश देता?
पालक म्हणून ह्यापुढे विद्यार्थ्यांनी अभ्यासाकडेच ध्यान द्यावं. हे कॉपीमुक्त म्हणजे हे कॉपीचं हे विषय सर्वांनी ध्यानात न ठेवता आपल्या पुढील आयुष्यासाठी हे सर्व काही आपल्याला विकत घेता येते, ज्ञान विकत कोणालाही घेता येत नाही. त्यासाठी आपण अभ्यास हे नोकरी किंवा ह्याच्यासाठी न करता पहिल्यांदा आपण अभ्यासामध्ये कसं प्रगत व्हावं, शंभर टक्के गुण मिळवण्याचा प्रयत्न करून सर्वांनी आपल्याला हे भव ज्ञान कसं मिळवता येईल ह्याकडेच भर द्यावं. ह्यासाठी मी पालक म्हणून सर्वांना विनंती करतो की सर्वां सर्व पालकांनी विद्यार्थ्यांना दररोज अभ्यास का बरं करावं आणि त्याचं महत्त्व काय हे पटवून देण्याचं काम सर्व पालकांनी करावं हे सर्वांना विनंती.
बेटा, नाव काय तुझं?
My name is Gayatri Shrikant Hale. My standard in the tenth class. My school name is uh, Yashwant Vidyalaya Aurad. My board center in the Ganesh Prashala, Ganesh Chitale Prashala.
बरं, जे दहावीचा जे तुझ्या परीक्षेचा प्रवास होता एवढ्या दिवसाचा, हा प्रवास तुझा कसं काय गेला?
Our paper is so difficult and so easy. आमचा हा बोर्डचा पेपर खूप कठीण पण आणि खूप सोपा पण गेलेला आहे, कारण ह्यावर्षी सीसीटीव्हीची खूप भीती होती, म्हणून थोडंसं अवघड पण आणि थोडं सोपं पण गेलं.
येणाऱ्या पिढीला तुम्ही काय संदेश देसाल?
येणाऱ्या पिढीला मी हे संदेश देईन की अभ्यासाशिवाय काहीच नाहीये, कारण शिक्षण आपल्याला जर पुढे घ्यायचं असेल तर अभ्यासाशिवाय पर्यायच नाहीये शिक्षण घेण्यासाठी.
तुमचा पेपर कसा काय गेला?
आमचा paper so difficult and so easy, थोडंसं.